नमः. हस्तो श्री देवता श्री गणपती नमः. तुळशी पत्र नमः. आव्हान भगवान सकल पूजा श्री कृष्ण परमात्मा परमात्मा देवता.
झाला पाया पडून आ आ पलातय.
आणि इथं बघा, इथं सर्व बसलेत जेवायला. बघा, इकडं वहिनीकडचे सर्व आलते पूजाला आणि आता सर्व जेवण बिवून चाललेत घरी. चला bye.
अरे नको ना पिशव्या खान करू का ते पिशव्या माकिवल्या शंभर रुपयाला मग कोण काजूबाजी घेऊन बाई.
Hey guys, welcome back to Sanskar Patil vlogs. तर आज आहे आपल्या लग्नाची पूजा जी काही राहिलेली. तर आज आहे आमच्या घरात पूजा. तर इथं बघा, आता सर्व आल्यात, तर तुम्हाला दाखवतो चला खाली आणि काय काय जेवण आहे ते सर्व दाखवतो तुम्हाला. तर इथं बघा, इथं पप्पा कांदा कापत आहे. बघा कांदा. हम्म? कापताना कापा ना, चालूच आहे. कापा. मोठा पप्पा आहे, काय करता?
काय नाही, थंडा पिते.
आज बाबा आले बघा लवकरच आज.
अरे लगेच सुरुवात.
हो, इथं भाजी.
सो आता इथं नाना आणि दादा सत्यनारायणचा तो चौरंग सजवतायत, मस्त सजवतात.
फुलं झाली का तू? कसं झाली चार बाजूला चार तिथं गणपती समोर ठेवा.
आणि एकीकडे बाबा आम्हाला सामान सांगते सगळा काय काय लागेल तो वहिनी आणून देतात सर्व.
तिथे हा काय काय कापूर असं फुलं ठेवायचे.
तर आता इथं सजवायचंच चालू आहे.
फुलं एक पाणी डोळ्याला लावतात.
तर आता इथं दादा आणि वहिनी सत्यनारायणच्या पूजेवर बसल्यात रेडी वगैरे होऊन.
नेत्रोपदस्य तुम्ही पण लावता. नेत्रोपदस्य देवता पंचनत्वा आचमन करा. आचमन करा म्हणजे मागे असं टाका. ओम परम देवता ओम प्रजापती देवता पंचम भूर्व विद्वांसे मंगल प्रजा देवता चतुर्थम देवी नमत्वा उजवा द्या उजवा. यशो प्रजंती ब्रह्मांडिकम लल्लाटे. हे नंतर सोडा पाहिजे. आता फक्त बांधतो, नंतर कोण ठेवत नाही. काय तुम्ही देता आहे लावा. ओम पूर्ण ब्रह्मा नंतर सोडत कोणी वापरत नाही जास्त. पूजा करते घालत ना. शौर्य सकल देवता श्री सत्यनारायण विवाह पूजन करिष्यत. सत्यनारायण पूजन करिष्यत. याच्यावर सोडा. यशो प्रजंती ब्रह्मांडी लाटे चतुर्थम देवतम ब्रह्म विद्वान त्वाम. ती सुपारी घेऊन तिकडे ठेवा. ठेवा. चतुर्थम देव नमत्व मंगल पूजार्थे यनो मंगल देवता आत्मस्तर परम ब्रह्म विद्वांस सकल देव गणपती नमत्वा एकदंत विद्यश्चन देवं धीमहि धियो यो नो प्रचोदयात्. सत्यनारायण पूजार्थे परम देवता. आता एका फुलाने सर्व पाणी शिंपडायचं.
स्वाहा पंचप्रणदेवता मंगल विजय मंगलकारी सह. ओम बालमूर्त सकल प्रजाती ब्रह्मांड लाडे चतुर्सम देवता. ओम भूर्भुव विष्णुते यशो प्रजंती नमस्कार मंगल प्रजाती. तिथं अगरबत्ती रेडी ठेवा, अगरबत्ती दिसत नाही. यशो प्रजंती ब्रह्मांडी तिलकम लाडे. आता हे सकल पूजार्थी ब्रह्मांडी वर्णो विष्णू सेवंत सकल पूजार्थी. ओम पूर्ण मूर्ती साठवून घ्या. यशो प्रजंती ब्रह्मांडी गंध तिलकम ताट बाजूला करून ठेवलं तरी चालेल. हा, ताट बाजूला चालेल, जाऊ दे, मग तेवढे कमी झालं. यशो प्रजंती ब्रह्मांडी तिलकम लाडे गंगा स्नान परिषदा. जसं होतं तुमच्याकडे नजर आली पाहिजे असं करा. यशो प्रजंती ब्रह्म कस्तुरी लाडे चतुर्सम देवतम ब्रह्म विष्णुते मल्यादी सकल पूजार्थी प्राप्तीनम तिथांते. ओम नमः हस्तोसी देवता श्री गणपती नमः तुळशी पत्र नमः. आव्हान भगवान सकल पूजार्थी श्री कृष्ण परमात्मा परमात्मा देवता छंदा नमः हृदय नमः देवा नमः देवकीनंदम सर्वोत्तम शक्तिविनायकम संभव विधेय सकल विज्ञानमत्वा सारंगधर नमः बोला टाकायचं. यशोभजंती ब्रह्म हात जोडा. परम ब्रह्मदेवता सकल पूजार्थी श्री महाकपूर गौरव करुण करुण सकल पूजार्थी पत्तीनम देवतानं सकल पूजार्थी विधिपूर्वकं सकल पूजात्मत्वा पंचम पूर्व विष्णु नमस्ते. ओम मंगल मंगल विजय मंगल कार्य.
तर चला, आता वाजले संध्याकाळचे सव्वा सात आणि आता पूजाला चाललोय आम्ही वरती. मी तर रेडी झालेलो आहे बघा आणि सर्व आता रेडी होतात. आणि तर इथं पाठीत पण सर्व इथं पुढच्या विडच्या टाकलेले आहेत जेवण जेवायला. आणि चला, आता आपण जाऊ वरती, तुम्हाला दाखवतो सर्व कोण कोण आलंय. चला वरती.
अठ्ठावीसशे विटवरी उभा वामने रखुमाई देवी शोभा पुंडलिकाचा भेटी ब्रह्माई चरणी वाहे प्रेम उधळी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभ आईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय. धन्य वेणुनाथा चक्रपाळ सुवर्णाची कमळे वनमाला गळा राई रखमाबाई आणि या सकळा ओवाळी तोराचा विश्वासावर. आता हे फुलं जे आहेत ते फुलं उडवायचे. फुलं उडल्यानंतर त्यांना पाणी मारायचं नैवेद्य. नैवेद्यम प्रदान ते देवता पंचपरंतु ओम गुरु स्वाहा. फुलं इकडे टाका. यशोपजंती देवता पंचदेवता सकल पूजाधी. आता इथं पंचामृत.
प्रसाद.
दिला ना.
काय?
भटजी कुठून आणले?
कुठून? ते बघा.
झाला पाया पडून आ आ पलातय. आता इथं सर्व भाऊ मामा सत वगैरे बसलेत आणि इथं दीदी प्राची सर्व आपली मंडळी इकडे बसलेत.
याला ना वैभव याला घे ना तो बारका, त्याच्यानं ठेव. मग तुला बसायला भेटेल ना पाटावर.
मी आणून बोलतो.
येतोय ना पोऱ्या.
ठेवलेला झेंशी.
इथं बघ, इथं मामाचं झालं जेवण.
जिलेबी खातो का?
हम्म. नको.
गेले.
आणि इथं बघ, इथं सर्व बसलेत जेवायला. बघा.
नवीन बहिणीचे भाऊ बोल.
हो. आणि इथं बघ, इथं सर्व आलेत जेवायला. हे बघा, आता जेवतात. काम कर.
करतो मी कामच करतो.
बघ, इकडे जेवण आहे पूर्ण. चला, आपण पण जेवू नंतरला.
तर बघा, इथं जेवत आहे ब्लॉगर संस्कार. हाय कर. हाय बघ, हाय.
तर आता इथं बघा, इकडं वहिनीकडचे सर्व आलते पूजाला आणि आता सर्व जेवण बिवून चाललेत घरी. चला, बाय. भाजी अय कितीची दिली? किती? अय कितीची? ए कुंज, भाजी कितीची? किती रुपये? किती रुपये? किती रुपयाची? किती? अय किती रुपयाची? तीन रुपयाची भाजी आहे बघा.
जाऊला दिले तर दिले, म्हणजे पिशव्या पण पाहिजे. घरापच केलं तरी चालते.
हो बघ तिथं.
ए ब्लॉगर सेठ.
कोण राहिले? एक वाटणी राहिले कोणाचे तरी.
हो, वरले भाजी वाचलं सगळा नाही काय नाही.
ते काय माहिती का, उद्या बायकांचा उपवास आहे ना, मग नवऱ्यानेच भाजी द्यावाची, बरोबर ना?
उद्या काय नाही
मला लय बरं व्हायला, भाकरी बी आती.
काय नाही आलं.
सकाळी उठलास ना कामावशी. ते चाललं बघ, चाललं बघ.
ए, तो आता दुकानवाला बनलाय. ए, विक भाजी. कितीला भाजी आहे? कितीला?
आता गाडी आहे, आता गाडी आहे.
कितीला?
शंभरला. अरे नको ना पिशव्या खान करू का, ते पिशव्या माकिवल्यास शंभर रुपयाला मग मी काजू भाजी घेऊन जाय बाई.
शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये आवच्या भाजीचं. बस बाबू. तर आता इथं आमचे सर्व मंडळी असेच बसले आहेत गप्पा गोष्टी करायला. गप्पा गोष्टी चालू आहेत सर्वांच्या. पूजा झाली, आता गप्पा गोष्टी करायला बसल्यात. जसं का आता बँड वाजवायला बसले सगळे. बँडचीच कमी आहे आता. सगळे बसलेत लाईनीशीर. हा, आता मामा मस्त गाणी घेणार आहे एक. कुठला गाणी? कराओके, कराओके. हा, चार्जिंग होतंय तोपर्यंत थांबलोय. बाबा, पोलीस आले. हे बघा, पोलीस आलाय. हे बघ, पॅन्ट बिंट सेम. ऐकू देतो पोलीस. नको नको नको.